हॅलो फ्रेंड, कशा आहात? झाले का गणपती तुमचे सुद्धा? तर चला, आज ना खूप छान असं ऊन पडलेलं आहे, पाऊस गेलेला आहे असं वाटते की. तर माझं सकाळचं काम झालेलं आहे पूर्ण. इकडे सगळं साफ करून घेतलेलं आहे मी आणि खूप छान असं ऊन पडलेलं आहे. तर नाश्ता पाणी झालेलं आहे. आता तुमचं झालं का नाश्ता? तर मी इकडे छान भांडी वगैरे आवरून घेतलेली आहेत आणि ना बरेच दिवसाचं <clears throat> कपडे धुवायचे होते. इकडे छान भांडी वगैरे आवरून घेतली मी. तर तुम्हाला आजचं वातावरण दाखवत आहे मी, खूप छान असं. आज ना पाऊस नसल्यामुळे सगळी कामं फटाफट झालेली आहेत. सकाळ सकाळी पूर्ण कामालाच लागलेली आहे. पाणीसुद्धा आलेलं आहे खूप छान असं फास्ट. आणि इकडे छान आवारसुद्धा साफ केलेला आहे मी. आणि इकडे पाहू शकता छान असं ऊन पडलेलं आहे आणि मी छान असे कपडे सगळे धुवून घेतलेले आहेत आज. तर गणपतीमध्ये सगळे कपडे पावसामुळे ना धुतले नव्हते, तर मी छान असे कपडे तर मी तुम्हाला दाखवलेले होते सीताफळ. तर तेव्हा होते छोटे छोटे सीताफळ इकडे खूप छान असे. तर आत्ता खूप छान पिकायला आलेले आहेत सीताफळ. तर आता आपण काढून घेणार आहोत ते झाडावरून. तर छान असे सगळीकडे सीताफळ आहेत. तर हा आहे वरती सीताफळ. एक मिनटं, हे खाली ठेवूया आपण. <clears throat> Yes, तर आपले 4 सीताफळ झालेले आहेत. तर आपलं झाड तर खूपच छोटासा आहे, पाहू शकता तुम्ही, पाहिलं मी दाखवलं सुद्धा तुम्हाला. झाड पाहू शकता इकडे दिसते ना, किती छोटंसं झाड आहे आणि त्याच्यावरती सीताफळ काढलेले आहेत. तर मी व्हिडिओ टाकलेला एक 15 दिवसापूर्वी टाकलेलाच असेल, बहुतेक 15 दिवस झाले असतील. तर आता हे बघा, खत नाही काही नाही तरीसुद्धा खूप छान सीताफळ झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर हा सीताफळ पिकणार आहे उद्या, तर नक्कीच पिकेल. आज थोडा कच्चा आहे. तर आज माझं लक्ष गेलं आणि म्हटलं चला आपण काढून घेऊ सीताफळ. तर 5 सीताफळ मी काढले आणि खूप मज्जा आली मला. आपण लावलेलं जो झाड स्वतः झाड लावलेलं आणि त्याच्यावर फळ येणं किती खूप छान मज्जा येते. तर इकडे किचन वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे आणि मुलं गेलेली आहेत स्कूलमध्ये. तर माझं काम आवरलेलं आहे. तुम्हाला सीताफळ पाहिजे असतील तर तुम्ही नक्कीच या, कमेंट करा सीताफळ पाहिजे का. तर हे घरचे सीताफळ आहेत, बागेमधले नाही आहेत, घरी लावलेलं झाड आहे. तर लवकर या सीताफळ. Bye bye.